एकीकडे 12 तारखेला amit shah रायगड दौरा करणार असं ठरलं आणि त्याच क्षणी रायगडच्या पालकमंत्री पदाच्या चर्चा पुन्हा एकदा राजकीय वर्तुळात रंगू लागल्या. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात आलेल्या या नवीन वळणाकडे आता सर्वांचंच लक्ष लागू नये, कारण केंद्रीय गृहमंत्री amit shah उद्या रायगड दौरा तर करणारच आहेत, त्याचबरोबर ते सुनील तटकरे यांच्या घरी स्नेहभोजनासाठी देखील जाणार असल्याचं म्हटलं जात आहे. पण तुम्हाला काय वाटलं, हा फक्त जेवणाचा कार्यक्रम आहे? मुळीच नाही. या भेटीमागे आहे रायगडच्या पालकमंत्री पदाचा २ गटातला वाद, महायुतीतील अंतर्गत खेळी आणि शिंदे गटातली वाढती अस्वस्थता. या स्नेहभोजनातून पालकमंत्री पदाचा तिढा सुटणार का की आणखी नवीन राजकीय नाट्य रंगणार, याबद्दल सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. केंद्रीय गृहमंत्री amit shah हे 12 एप्रिलला रायगडच्या सुतारवाडी या ठिकाणी सुनील तटकरे यांच्या निवासस्थानी स्नेहभोजनासाठी येत आहेत. या भेटीपूर्वी शहा रायगड किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करणार आहेत. सुनील तटकरे जे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आणि रायगडचे खासदार आहेत, त्यांनी amit shah यांच्या रायगड दौऱ्याची पूर्ण व्यवस्था केली आहे. त्याचबरोबर या स्नेहभोजनाचं आमंत्रण तटकरे यांनी शहा यांना दिलं होतं आणि शहा यांनी ते स्वीकारलं देखील आहे. पण प्रश्न असा आहे की ही भेट फक्त सौजन्याची आहे का, की यामागे पालकमंत्री पदाचा तिढा सोडवण्याचा कोणता प्रयत्न आहे? जसं की आपल्याला सर्वांना माहीतच आहे, रायगडच्या पालकमंत्री पदावरून शिवसेना शिंदे गट आणि अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यात गेल्या काही महिन्यांपासून वादावादी सुरू आहे. या वादाची सुरुवात जानेवारीमध्ये झाली, जेव्हा राज्य सरकारने अदिती तटकरे, ज्या सुनील तटकरे यांच्या कन्या आणि महिला व बालकल्याण मंत्री आहेत, त्यांना रायगडचं पालकमंत्रीपद दिलं. परंतु यामुळे एकनाथ शिंदे आणि त्यांचं शिंदे गट नाराज झालं, कारण रायगड जिल्ह्यात शिवसेना आणि भाजपचे प्रत्येकी 3 तर राष्ट्रवादीचा फक्त 1 आमदार आहे. यामुळे शिंदे गटाला वाटतं की त्यांचा जिल्ह्यातील प्रभाव लक्षात घेता पालकमंत्रीपद त्यांच्याकडेच असायला हवं. विशेषतः शिवसेनेचे मंत्री भरत गोगावले यांनी या पदासाठी आग्रह धरला होता. आदिती तटकरे यांच्या नियुक्तीवर गोगावले यांनी तीव्र आक्षेप घेतले आणि सुनील तटकरे यांच्यावर शिवसेना कार्यकर्त्यांवर अन्याय केल्याचा थेट आरोप केला गेला. या वादामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मध्यस्थी करावी लागली आणि जानेवारीमध्ये आदिती तटकरे यांची नियुक्ती अवघ्या 24 तासात स्थगित करण्यात आली. त्याचवेळी नाशिकच्या पालकमंत्री पदावरूनही वाद झाला होता आणि दोन्ही जिल्ह्यांचे पालकमंत्री पद आता रिक्त आहेत. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसने गोगावले यांचे आरोप फेटाळले आणि शिंदे गटाने आपल्या नेत्यांना आवरावं असं आवाहन केलं आणि दुसरीकडे सुनील तटकरे यांनी रायगडवर आपला प्रभाव असल्याचं सांगत आदिती तटकरे यांच्यासाठी पालकमंत्री पद मिळवण्याचा प्रयत्न केला.
हा वाद इतका तीव्र झाला की शिंदे गटाने केंद्रीय नेत्यांपर्यंत आपली नाराजी पोहोचवली आणि आता amit shah यांच्या या भेटीमुळे या तिढ्यावर तोडगा निघेल का याकडे आता सर्वांचंच लक्ष लागलंय. amit shah यांचे सुनील तटकरे यांच्या घरी होणाऱ्या स्नेहभोजनामुळे शिंदे गटात अस्वस्थता पसरली आहे. शिंदे गटाने यापूर्वीच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यामार्फत आपली नाराजी केंद्रीय नेत्यांपर्यंत पोहोचवली आहे. शहा यांच्या या भेटीमुळे त्यांना वाटतंय की त्यांचा दावा कुठेतरी कमकुवत होऊ शकतो. शहा यांचं तटकरे यांच्या घरी जाणं हे राष्ट्रवादीला महायुतीत महत्त्व देत असल्याचं संकेत देऊ शकतं, ज्यामुळे शिंदे गटाला आपलं स्थान धोक्यात असल्याची भीती आहे. त्यामुळे या भेटीत रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्री पदाचा तिढा सोडवण्यासाठी चर्चा होण्याची शक्यता आहे. शहा यांच्या उपस्थितीत फडणवीस, शिंदे आणि अजित पवार यांच्यात समन्वयाने निर्णय घेतला जाऊ शकतो, कारण आगामी मुंबई महानगरपालिका निवडणूक आणि इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लक्षात घेता महायुतीला एकजुटीचं प्रदर्शन करणं आत्ताच्या घडीला खरंच गरजेचं आहे. शहा यांची ही भेट युतीतील तणाव कमी करून एकजूट दाखवण्याचा प्रयत्न असू शकतो. जर शहा यांच्या मध्यस्थीने पालकमंत्री पदाचा तिढा सुटला तर आदिती तटकरे यांना पुन्हा संधी मिळू शकते किंवा शिंदे गटाच्या दबावामुळे भरत गोगावले यांना हे पद मिळू शकतं. दुसरी शक्यता म्हणजे तडजोडीचा मार्ग म्हणून तिसऱ्याच व्यक्तीला हे पद दिलं जाऊ शकतं. amit shah यांचं सुनील तटकरे यांच्या निवासस्थानी होणारं स्नेहभोजन हे फक्त औपचारिक भोजन नाहीये, तर महायुतीतील राजकीय समीकरणं आणि रायगडच्या पालकमंत्री पदाचा वाद यांच्याशी थेट निगडीत आहे. शिंदे गटातील अस्वस्थता आणि राष्ट्रवादीचा आग्रह यामुळे हा मुद्दा जास्त किचकट झालाय. शहा यांच्या या भेटीतून पालकमंत्री पदाचा तिढा सुटण्याची शक्यता आहे, पण तो कोणाच्या बाजूने जाईल हे बघणं आता महत्त्वाचं ठरेल. तुम्हाला या भेटीमागचं राजकारण काय वाटतं आणि तुमचा याबद्दल काय अंदाज आहे हे आम्हाला कॉमेंट्समध्ये कळवा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाईम महाराष्ट्रला.